बोलो भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम.
जय.
Students power,
Nations power,
nations power,
students power.
छात्र शक्ती,
राष्ट्र शक्ती,
राष्ट्र शक्ती,
छात्र शक्ती. बोला भारत माता की बोला भारत माता की
जय. जय.
अरे विद्यापीठाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे विद्यार्थ्यांचे निकाल रोखणाऱ्या विद्यापीठाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
विद्यार्थ्यांचे हित हे विद्यापीठाला दिसत नाही आहे, हा याचा अर्थ होतो. म्हणून आपण आता उपकेंद्राला आपण टाळा ठोकतोय.
बोला भारत माता की जय. बोला छात्र शक्ती, राष्ट्र शक्ती. Students power, nations power. Students power, nations power.
येऊ द्या. नाही नाही. बसा.
अरे शिक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं. अरे वेळेवर लावा, वेळेवर लावा, निकाल आमचे वेळेवर लावा. अरे वेळेवर लावा, वेळेवर लावा, निकाल आमचे वेळेवर लावा. अरे वेळेवर लावा, वेळेवर लावा, निकाल आमचे वेळेवर लावा. जोर जुलूम की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. जोर जुलूम की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. जोर जुलूम की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. अरे भारत माता की जय. अरे भारत माता की जय. 2 दिवसापूर्वी आम्ही विद्यार्थी सर्वजण मिळून इथे येऊन पुन्हा एकदा युनिव्हर्सिटीकडे इथे सब सेंटर कॉलेजमध्ये आम्ही नोटीस दिलेली होती की आम्ही 2 दिवसात जर विद्यार्थ्यांचे अडकलेले रिझल्ट लावले नाही तर आम्ही इथे येऊन आंदोलन करणार. पण तरी सुद्धा या 2 दिवसाच्या अवधीमध्ये एक दिवस एक्स्ट्रा देऊन सुद्धा इथे काहीही हालचाल झालेली नाही. मग जर लांबनं विद्यार्थी येत असतील अख्ख्या अगदी मंडणगडपासनं खाली रत्नागिरीपर्यंतच्या सगळ्या तालुक्यातले, तर त्यांची जी काय कामं आहेत ती जर इथे होणारच नसतील तर मग हे उघडं ठेवून इथे फायदाच काय आहे? जर विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर तुम्हाला काही व्यक्तच व्हायचं नसेल तर आम्हाला सुद्धा एक वेगळी भूमिका घ्यावी लागते. त्यामुळे आम्ही आज इथे आंदोलन करीत आहोत. बोला भारत माता की जय. Students power, nations power. Students power, nations power. Students power, nations power. छात्र शक्ती, राष्ट्र शक्ती, छात्र शक्ती, राष्ट्र शक्ती.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.